नाही, आता अठ्ठेचाळीस तासात त्या आरोपीला अ, अटक केलेली आहे. जे काही चुकीचं घडलंय त्याला कडक कारवाई शासन आणि पोलीस हे दोन्ही नक्की करतील. मी माझ्या मतदारसंघामध्ये, हा शहरी मतदारसंघ आहे, त्याच्यात कचरामुक्त हा विषय मी आता चालू केलेला आहे. फ्लेक्समुक्त, कचरामुक्त.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे. विधिमंडळ अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे आणि आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत आमदार हेमंत रासने सर. अ, सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. अ, स्वारगेट अत्याचार प्रकरणी राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असा आरोप सातत्याने करण्यात येतोय, यावर काय सांगा?
नाही, आता अठ्ठेचाळीस तासात त्या आरोपीला अ, अटक केलेली आहे. पोलिसांनी सक्षमरित्या त्याला अटक करून त्याला पोलीस कस्टडीमध्ये घेतलेला आहे. योग्य ते अ, जो विषय आहे तो आता त्याचा पोलीस तपास करत आहेत आणि त्या गोष्टीला लवकरात लवकर न्याय मिळेल. जे काही चुकीचं घडलंय त्याला कडक कारवाई शासन आणि पोलीस हे दोन्ही नक्की करतील.
अ, याच प्रकरणाला अनुस-, अनुसरून विरोधकांकडून आंदोलनही करण्यात येत आहे. आज सकाळी अ, जितेंद्र आव्हाड हातात बेड्या घालून आले होते, तर यावर तुमचं काय?
नाही, आता अ, विरोधकांनी क- कुठल्या विषयावर आंदोलन करायचं, काय करायचं हा त्यांचा विषय आहे आणि त्या अनुषंगाने शासन म्हणून जे काही योग्य ती कारवाई करायची आहे ती शंभर टक्के केली जाईल.
आणि पहिलाच दिवस आहे अधिवेशनाचा, काय अ, अपेक्षा आहेत, अ, अर्थसंकल्पात काय अ, विशेष अ, येणार यावेळी आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
मी माझ्या मतदारसंघामध्ये, हा शहरी मतदारसंघ आहे, त्याच्यात कचरामुक्त हा विषय मी आता चालू केलेला आहे. फ्लेक्समुक्त, कचरामुक्त. कालच मी त्या ठिकाणची जी वाहनं आहेत, बेवारस वाहनं, ती उचलण्याची मोहीम घेतली की जेणेकरून स्वच्छ, सुंदर आणि विकसित मतदारसंघ करण्याचा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पाला धरून आता साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. जे काही प्रकल्प करण्याचे आहेत त्याची निवेदनं साहेबांना दिलेली आहेत. काही लक्षवेधी सुद्धा मी त्या पद्धतीच्या मांडलेल्या आहेत. त्या लक्षवेधी आता किती लक्षवेधी त्यातील लागतील, तारांकित प्रश्न लागतील, औचित्याचे मुद्दे लागतील, सभागृहात जशी जशी संधी मिळेल तसं तसं मतदारसंघ, शहर आणि राज्य म्हणून क- जो विषय आहेत ते मांडण्याचा मी प्रभावीपणे प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.